महाराष्ट्राने ती मदत द्यावी. आणि मी काही जबाबदार नेते मंडळीचे स्टेटमेंट ऐकले की पैशाचं नाटक करता येत नाही. बिलकुल नाटक करूच नका. पैशाचं नाटक करा असं आम्ही म्हणत नाही. तुम्ही प्रकल्पासाठी लाखो कोट्यवधी रुपयाचं कर्ज काढता. अडीच लाख कोटी कर्ज असलेल्या महाराष्ट्रावर आज दहा लाख कोटी कर्जाचा बोजा झालाय तो प्रकल्पासाठी. पण इथं शेतकरी जगण्यासाठी झगडतोय, त्याचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी झगडतोय. तर त्या शेतकऱ्याला जिवंत ठेवण्यासाठी जर अजून दोन चार कोटी रुपयाचं कर्ज काढलं तर काही बिघडणार नाही. दोन चार लाख कोटीचं कर्ज काढलं तर बिघडणार नाही. बिलकुल काढावं, मी समर्थन करेन त्याचं. आणि अशा पद्धतीचा निर्णय घेऊन पंजाब इतकी किमान हेक्टरी पन्नास हजार रुपये इतकी तरी मदत सरकारनं तातडीनं करावी.
तर मंडळी, हे होते ओमराजे निंबाळकर. आता शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी सरकारने दोन चार लाख कोटीचं कर्ज काढावं, मी त्याचं समर्थनच करील, असा खोचक सवाल यावेळेस सरकारला ओमराजे निंबाळकर यांनी विचारला. प्रकल्पांसाठी, वेगवेगळ्या प्रकल्पांसाठी, मग तो रस्ते प्रकल्प असो किंवा इतर कुठला प्रकल्प असो, यासाठी सरकार खूप मोठ्या प्रमाणात कर्ज काढतं आणि काही लाख कोटी रुपयांचं कर्ज हे आता महाराष्ट्रावरती आहे. आणि इतकं मोठं कर्ज असताना शेतकऱ्यांच्या तोंडाला मात्र पानं पुसली जातात. तुम्ही प्रकल्पांसाठी कर्ज काढताय तर शेतकऱ्यांसाठी देखील कर्ज काढा ना, काय फरक पडतो, असं म्हणत त्यांनी सरकारवरती हा निशाणा साधलेला आहे. आज महाराष्ट्रातला शेतकरी हा मरतो आहे आणि याचं कुणाला काहीच घेणं देणं नाहीये. जे कर्ज तुम्ही काढताय ते प्रकल्पांसाठी वापरताय, पण जो तुम्हाला आम्हाला जगवणारा शेतकरी आहे तोच आज मदत मागतोय, मरत चाललाय आणि त्यांना मदत करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. प्रकल्पांसाठी जसे कर्ज काढतात तसे शेतकऱ्यांच्या मदतीसाठी देखील कर्ज काढा, मी त्याचं समर्थनच करील, असं यावेळेस ओमराजे निंबाळकर म्हणाले. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट्स अवश्य नोंद करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.